जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्व प्रेक्षकांचं खुली चर्चा या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आजच्या आपल्या खुली चर्चा या कार्यक्रमामध्ये लोकसभा निवडणुकीचे जे निकाल लागलेले आहेत, विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे निकाल लागलेले आहेत त्या निकालांचा अर्थ काय, कोणते फॅक्टर्स जे आहेत निर्णायक राहिले आणि महायुती जी आहे ती या ठिकाणी बॅकफुटला गेले तर महाविकास आघाडीला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळालेलं आहे. प्रथमतः जे लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत त्या सर्व उमेदवारांचं मनापासून अभिनंदन, तसेच त्यांना लोककल्याणकारी कामासाठी हार्दिक शुभेच्छा चॅनलच्या माध्यमातून, परिवाराच्या माध्यमातून. एकूणच वातावरण जे पाहिलं मागच्या काही कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातलं वातावरण ग्रासरूट लेवलला ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटल्यानंतर, शरद पवार यांचं राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर, त्याचसोबत शेतकऱ्यांचे विषय असतील, आरक्षणाचे वेगवेगळ्या समाजाचे विषय असतील, ज्याच्यामध्ये धनगर आरक्षणाचा विषय, मराठा आरक्षणाचा विषय असेल, असे अनेक विषय जे आहेत या विषयाचा संचय त्याचबाबत दहा वर्ष सलग केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकार असल्यामुळे या दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी असे अनेक फॅक्टर जे आहेत हे निर्णायक राहिले. त्याच्यामुळं आज आपण बघितलं असेल, जरी एनडीएला बहुमत मिळालं असलं तरी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जी आहे ती पुढे आहे. महायुती ही जवळपास सतरा अठरा जागांवरती आलेली आहे. अनेक दिग्गजांचा आज पराभव झालेला आहे. तर अनेक नावं अशी आहेत की जी या लाटेमध्ये जे ग्रासरूट लेवलला त्या लाटेमध्ये ते निवडून आलेले आहेत. तर आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत की महाराष्ट्राच्या या निकालांचा अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये जे काय घडलं त्याचा नेमका अर्थ काय आहे, कुठले फॅक्टर्स निर्णायक राहिले, या सगळ्याची आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चर्चेसाठी प्राध्यापक आनंद पवार असतील, पगडे सर असतील, संतोषजी शेंडगे असतील, हे सर्वजण स्टुडिओमध्ये आहेत, त्यांचं मी स्वागत करतो आणि पगडे सरांच्याकडे जातो. पगडे सर, आजच्या निकालाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता, याचा अर्थ काय?
आजचे जे निकाल आहेत त्यामध्ये सर्वप्रथम दहा वर्षापासूनची ही बीजेपी किंवा महायुतीची जी सत्ता आहे, या सत्तेकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुकांचा परिपाक म्हणजे आजचं या ठिकाणी महाआघाडीचा विकास अशा पद्धतीचं आपणाला याचं वर्णन करता येईल. कारण बीजेपी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी असलेल्या समाजाच्या साठी सत्तेत होती की का महाराष्ट्रातल्या सर्व समाजासाठी सत्तेत होती, हे थोडं ओबीसी आणि धनगर समाज तसंच काही प्रमाणात मराठा समाज ह्या समाजामध्ये एक प्रकारची त्यांनी तेढ निर्माण करून ठेवली आणि म्हणून मध्यंतरी जी आंदोलनं झाली ती आंदोलनं सुद्धा महाविकास आघाडीनं नियोजनपूर्वक एक वर्षापूर्वी सुरू केली आणि आता लोकसभेच्या निवडणुका पार पडत असताना ती आंदोलनं पुन्हाही चालू होणार आहेत. याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीनं ही आंदोलनं सुरू करत असताना केवळ लोकसभेवरच नाही तर या राज्यामध्ये पुढच्या काही महिन्यातच विधानसभा आहेत. या विधानसभा जिंकण्याच्या साठीच ही आंदोलनं महाविकास आघाडीनं तयार केलेली आहेत. तेव्हा या महाविकास आघाडीनं तयार केलेल्या आंदोलनाचे संपूर्ण लाड सत्ताधाऱ्यांनी पुरवलेले आहेत आणि म्हणून जो ओबीसी घटक हा बीजेपी सोबत मोठ्या प्रमाणात होता तो ओबीसी घटक हा आपसुकच या ठिकाणी बीजेपीच्या विरुद्ध गेला, कारण ओबीसीचं आरक्षण सुद्धा या सत्ताधाऱ्यांनी लटकत ठेवलं म्हणूनही ओबीसी त्यांच्याकडून दूर गेला, धनगर समाजही दूर गेला आणि मराठा समाजाचं आघाडीच्या मागं एक मुस्तपणे पाठिंबा या ठिकाणी राहिला आणि म्हणून या ठिकाणी केवळ मराठा समाजाचेच कार्यकर्ते निवडून आले, परंतु महायुतीचे कार्यकर्ते मराठा असोत की कोणतेही असोत त्यांना पाडण्याचं काम या ठिकाणी या आंदोलना आंदोलनाने केलेलं आहे. आणि म्हणून महायुतीच्या ऐवजी हा मराठा समाज शरद पवार साहेबांनी ज्या आंदोलना आंदोलनाला उभं केलं त्या आंदोलनाच्या शिरस्थ राहून या ठिकाणी महाविकास आघाडीचा या ठिकाणी मतदानामध्ये विकास करून घेतला आणि अशा पद्धतीचं शरद पवार साहेबांचं राजकारण अनेक वर्षापासून आपण पाहतो. तेव्हा येणाऱ्या विधानसभेपर्यंत सुद्धा या आंदोलनाला त्यांनी गपचूप बसू देणार नाहीत. आपण कालच पाहिलं की ज्या आंतरवलीमध्ये आंदोलन होते त्या आंतरवलीमध्ये आंदोलन करू नका असं ग्रामस्थांचं त्या ठिकाणी लेखी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. तरी परंतु शरद पवार साहेब हे आंदोलन दुसऱ्या गावात म्हणा कुठेतरी म्हणा इस्टॅब्लिश करून याला विधानसभेच्या निवडणुकापर्यंत अशाच पद्धतीनं नेऊन महाविकास आघाडीचा विकास करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जाईल आणि त्यामध्ये ओबीसी पूर्णपणे भरला जाईल आणि बीजेपी या ठिकाणी भरडलं जाईल, कारण बीजेपीच्या नेत्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पण आलेला होता आणि पंचेचाळीस आर किंवा वगैरे वगैरेच्या वल्गना होत्या, ते धनगर समाजाचा प्रश्न सोडवला नाही. चौदा साली धनगर समाज त्यांच्या सोबत होता म्हणून ते सर्वप्रथम सत्तेत आले होते. धनगर समाजाचा प्रश्न तसाच, ओबीसीचा प्रश्न तसाच, आणि केवळ आणि केवळ पक्ष फोडणे, समाजा समाजामध्ये झुंज लावून देणे अशा प्रकारचा कार्यक्रम बीजेपीने मागच्या पाच वर्षामध्ये जोरात केला आणि म्हणूनच बीजेपीला किंवा महायुतीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी नाकारलेला आहे म्हणण्यापेक्षा लोकांनी त्यांना घरी जाण्याचा आदेश दिलेला आहे असं मला या माध्यमाद्वारे वाटतं. आणि म्हणून पुढच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रातील सर्व समाजामध्ये उभी फूट पडेल आणि विधानसभेला मात्र निश्चितपणे आंदोलनाचा परिणाम काही भागावर तरी निश्चित होणार नाही. परंतु आजचा आजचा जो परिणाम आहे तो केवळ या आंदोलनाचा परिणाम आहे.
ठीक आहे सर,
मग उदाहरण महाराष्ट्रातील पंकजाताई असतील किंवा
ठीक आहे. पवार सर, मी तुमच्याकडे येतोय. तुम्ही बघत असाल की ज्या पद्धतीनं शरद पवारांनी राजकीय डाव टाकले, ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या यंत्रणा त्यांनी कार्यान्वित केल्या, तर महायुतीला एकतर महायुतीच्या बद्दल वेगवेगळ्या कालावधीमध्ये ज्या काही घटना घडत गेल्या त्याच्यावरून जे नकारात्मक वातावरण निर्माण होत गेलं आणि अनेक समाज घटक जे आहेत महायुतीच्या वागण्यामुळं, मग काहींना झुकतं माप देणं असेल, काहींना दुर्लक्षित करणं असेल, या सर्वांच्याच मुळं एक नकारात्मक वातावरण त्यांच्या बाबतीमध्ये निर्माण झालं. त्याचा फटका मग शेतकरी असतील, त्याच्यानंतर युवक असतील, विविध समाज घटक असतील, हे त्यांच्यावरती रोष व्यक्त करून त्यांनी मताच्या माध्यमातून आपला रोष दाखवलेला आहे. प्राध्यापक आनंद पवार सर, तुम्ही कुठले मुद्दे बघतायत की ज्याच्यामुळं आज हा ह्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र उभं राहिलं?
हा सर, जर आपण याचा विचार केला की नेमकं खऱ्या अर्थाने महायुतीपेक्षा महाविकास आघाडी या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त विजय प्राप्त का करू शकली, तर त्याच्या मागची खरी कारणे जर आपण बघितली तर गेल्या ह्या तीन चार वर्षामध्ये महाराष्ट्राचं जे राजकारण होतं ते तत्वहीन राजकारण खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे वाढलं. त्याच्यामध्ये जातीपातीचं राजकारण तर होतंच, परंतु सत्ता प्राप्तीसाठी दलबदलूपणा असेल, अर्ध्या रात्रीच्या शपथविधा असतील आणि त्या माध्यमातून एखाद्याचा पक्ष डायरेक्ट गिळंकृत करणं असेल, हे जे काही चाललं या माध्यमातून ज्या पक्षांमध्ये अशा फूट पडल्या होत्या त्या पक्षांना मोठ्या प्रमाणावर सहानुभूती आपल्याला या निवडणुकीत दिसून आली. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांना ती सहानुभूती होती, तर कोकण आणि मुंबईमध्ये ती उद्धव ठाकरेंना दिसते. विदर्भ मराठवाड्यात काँग्रेस त्या माध्यमातून पुढे येताना आपल्याला दिसतं, त्याला कारण ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने बेरोजगारी आहे, शेतमालाला भाव नाहीये किंवा त्याच पद्धतीने महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली आहे, तर या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी परिपाक म्हणून लोकांनी महायुतीला या ठिकाणी नाकारलेलं आपल्याला दिसतं. आपण जर नाशिक पट्टा बघितला तर फक्त कांद्यानं त्या ठिकाणी राजकारण फिरवलं, म्हणजे खऱ्या अर्थाने शेतमालाला भाव नसणं आणि ती वारंवार दरवर्षी नसणं किंवा जेव्हा माल घरात येतो तेव्हा तो पाडणं किंवा कापूस वर्षभर घरात पडून राहणं, या सगळ्या गोष्टींचा परिपाक कुठेतरी मतदार आज जागरूक आहे. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चार ला याच पद्धतीने एनडीएने एक शायनिंग इंडियाचा नारा दिला होता. इंडिया शायनिंग होता परंतु भारत मागास होता आणि ती स्थिती आज आपल्याला या ठिकाणी दिसली. परंतु ह्या मागच्या दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंतच्या पाच वर्षाच्या कालखंडात मोदी आणि बीजेपीला असं वाटलं की आपण ट्रिपल तलाक वगैरे हे जे काही निर्णय घेतले, तीनशे सत्तरचा निर्णय असेल किंवा आपण राम मंदिराचा निर्णय घेतलेला असेल, तर या माध्यमातून जनतेच्या माध्यमातून हिंदुत्ववादी लाट आपल्या मागे लागेल, आपल्या मागे उभी राहील आणि त्या माध्यमातून आपण निवडून येऊ. परंतु आजचा जो मतदार आहे तो जागरूक आहे आणि त्या माध्यमातून मतदान करताना तो त्या वेगळ्या पद्धतीने विचार करून मतदान करतोय. आपल्याकडे मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चालला, परंतु मला दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की ज्या पद्धतीने ते लोक एकजुटीने त्यांच्या नेत्यामागे उभे राहिले, तसे आपण जिथं आपले बहुल असे मतदारसंघ होते, तो माढा असेल, परभणी असेल किंवा तिकडचा पूर्ण पट्टा असेल, तिथं आपण आपल्या माणसामागे उभं राहू शकलो नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे अजूनही आपण लोकसभेमध्ये आपला उमेदवार पाठवू शकलो नाही, ही एक मोठी खंत आहे. आपण आपलेच लोक जर उभे राहिले नाहीत तर आपण ओबीसींना बरोबर घेऊन जाणार नाही. ओबीसींचा एक आंदोलन उभं राहिलं, परंतु ऐन निवडणुकीच्या आधी ते कुठेतरी फसलेलं आपल्याला दिसतं. तिथं राजकारण आलं, राजकीय नेते वेगवेगळ्या व्यासपीठावर गेले आणि तो ओबीसीचा एकसंघपणा आपल्याला एका पक्ष विशिष्ट नेत्यामागे किंवा उमेदवारामागे दिसला नाही आणि त्याचा निश्चितच फटका आपल्याला बसलाय. आणि मला असं वाटतं की विधानसभेत याचा कुठेतरी आपण विचार करून वेगळ्या पद्धतीने रणनीती आपण आपल्याला उमेदवार कुठे आणून विधानसभेत तरी आपला दोन अंकी आकडा आणू शकतो का याचा विचार करणं आज गरजेचं.
खरं तर ही बदलती सगळी समीकरण आहे त्याचा विचार करता राजकीय समीकरणांची देखील पुनर्मांडणी करणं गरजेचं वाटतं. ज्या पद्धतीने निकाल आला आहे, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामधली समीकरणं जी आहेत, सामाजिक असतील, राजकीय समीकरणं असतील, वेगवेगळ्या मुद्द्यांच्या अनुषंगानं आकाराला येऊ लागलेले आहे, त्याचा कुठेतरी आपल्याला विचार करणं देखील निश्चितपणे गरजेचं झालेलं आहे.
मदने साहेब थोडक्यात.
हा बोल. हॅलो
हा बोला, थोडक्यात बोला.
हॅलो
हा बोला.
आप हा आपण जी आजची चर्चा हा चर्चा जी सुरू केली ती अतिशय उत्तम आहे. पण आजच्या निकालावरून आपल्याला असं अनुमान काढता येतं की राज्यामध्ये मराठा, मुस्लिम आणि दलित समाज हा महाविकास आघाडीच्या मागे उभा राहताना आपल्याला दिसून आलेला आहे. गेली पाच सात महिने ओबीसी चळवळीसाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला आरक्षण बचावासाठी, महादेव जानकर महादेव जानकर असतील, पडळकर असतील, प्रकाश शेंडगे असतील, लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, हे सर्व आज आपल्याला मागे पडताना दिसून येत. कारण हे ना एक तर असा हे झालं की हे आपल्याला मराठा समाजाला असं वाटलं की आपल्याला ओबीसी मध्ये देण्यास यांचा विरोध आहे, तर यांना अगोदर आपण नेस्तनाबूत केलं पाहिजे. या हिशोबाने मराठा समाज पूर्ण ताकदीनं भाजपाचे उमेदवार पाडताना म्हणजे युतीचे उमेदवार पाडताना आपल्याला दिसून आलं. जरांगे पाटील स्पष्ट म्हणत होते, असं पाडा की ते दोन तीन पिढ्या ते उभारले नाही पाहिजेत, असं तो सारखं म्हणताना आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि विदर्भामधला देखील ओबीसी जो आहे, या ओबीसी विदर्भातल्या ओबीसीना असं वाटलं की भारतीय जनता पार्टी महायुती हे आपलं आरक्षण वाचू शकत नाही, कारण एकनाथ शिंदे हे मराठा आरक्षणाच्या पाठीशी आहेत, त्यांना फॉर आहेत, असं त्यांच्या मनामध्ये भीती वाटली. आणि ह्या भीतीचं रूपांतर तिथला ओबीसी देखील भाजपला सोडून सोडून आपल्याला काँग्रेसच्या पाठीमागं, जे मराठवाडा विदर्भामध्ये काँग्रेसच्या पाठीमागं उभा राहताना स्पष्टपणे आपल्याला दिसून येत. या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की ओबीसीचे कॅन्डिडेट कुठेतरी आपल्याला निवडून येत येताना दिसून येत नाहीत. एखाद दुसरा आला तर कुठेतरी हजार दोन हजारच्या फरकाने आपल्याला विजयी होताना दिसून येतो. पंकजा मुंडेला पहिल्या फेरीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला झगडताना दिसून बघावं लागतं. जिथं पंकज प्रीतम मुंडे पाच पाच लाखाने निवडून येत होती, तिथं पंकजा ताईंना एक एक बाराशे तेराशे दोन हजार लीड घ्यायला देखील नाकी नऊ येताना आपल्याला दिसून आलेला आहे. म्हणजे एकूण आपण जर आजच्या निकालाचा बारकाईनं अभ्यास केला तर आपला धनगर समाज जे जे कॅन्डिडेट होते, मी अमोल पांढरेशी सकाळ चर्चा केली. अमोल पांढरे म्हणले मी दहा फेरीपर्यंत होतो, पाच हजार मतं प्रकाश शेंडगेंना दिसत होती म्हणून मी निघून गेलो. जे आपण तिथं चार चार पाच पाच लाख धनगर समाजाची मतं आहेत असं म्हणतो त्या मतदारसंघामध्ये पन्नास टक्के जरी मतदान झालं, त्यातलं साठ सत्तर टक्के जरी मतदान म्हणलं तर तो लाखाच्या पुढे तरी उमेदवार झाला पाहिजे होता, असं आपल्याला कुठेही दिसता आलं नाही. बारामतीमध्ये आपल्याला तसं आढळून येत नाही, माढ्यामध्ये तसं आपल्याला आढळून आलेलं नाही. म्हणजे आपण कुठेही प्रभाव दाखवू शकलेला नाही. म्हणजे विधानसभेमध्ये एखाद्या पक्षानं आपल्याला ओढा जवळ करावं अशी स्थिती धनगर समाजाने या मतदान लोकसभेमध्ये कुठेही दाखवताना आपल्याला दिसून आलेलं नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.
अगदी खरं आहे. संजयजी, थोडक्यात तुमचं काय म्हणणं आहे मांडा, लवकर मांडा, वेळ कमी आहे आपल्याकडे.
आवाज येत नाही, आवाज.
आवाज येतोय?
हा येतो येतो येतो.
हा, थोडक्यात मांडा, वेळ कमी आहे, थोडक्यात मांडा. ठीक आहे, तोपर्यंत धायगुडे साहेब तुम्ही बोला थोडक्यात. धायगुडे साहेब, दशरथ धायगुडे. संजयजी, आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? ठीक आहे, आवाज पोहोचत नाही. तर एकूण आपण जर बघितलं असेल, ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये निकाल लागलेले आहेत, या निकालातून एक बाब समोर आलेली आहे. महायुतीनं ज्या पद्धतीनं कारभार केला, ज्या पद्धतीनं वागले, सर्व समाज घटकांशी वागले असतील, त्यांनी केलेलं कामकाज असेल, त्यांनी इतर राबवलेली यंत्रणा असेल, एकूणच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सरकार झालं, तो जो काय रोष आहे तो रोष वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होताना दिसलेला आहे. विविध घटक जे आहेत ते महायुतीपासून दुरावले, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मुस्लिम घटक जो आहे तो महाविकास आघाडीकडे मोठ्या प्रमाणावरती वळला गेला. मराठा घटक जो आहे तो देखील महाविकास आघाडीकडे आरक्षणाच्या माध्यमातून असेल, शेतीच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल, तिकडे मोठ्या प्रमाणावरती गेला. शिवाय संविधानाच्या बदलण्याच्या परसेप्शनमुळं जे वातावरण निर्माण झालं त्याला ह्यांना छेद देता आला नाही. महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं परसेप्शन सेट केलं त्या परसेप्शनला छेद देता आला नाही. एकूणच या चक्रव्यूहात महायुती अडकली. जागा वाटपाचे तिढे जे आहेत ते देखील फार लांबले गेले. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यायला पाहिजे होतं. कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीनच्या दराचा प्रश्न असेल, कापसाच्या दराचा प्रश्न होता, वाढलेल्या खतांची जी काही दर आहेत त्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न होता, दुष्काळामध्ये जे काही व्यवस्थापन करायचं होता त्याचा प्रश्न होता. असे अनेक प्रश्न जे आहेत या प्रश्नांनी डोकं वर काढलं आणि त्याच्यामुळे सगळं वातावरण जे आहे ते वातावरण पेटलं होतं. सगळीकडे महायुतीच्या बाब बाबतीमध्ये नकारात्मक मानसिकता लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली होती आणि मग त्यामध्ये आपले परभणीचे उमेदवार जे आहेत ते देखील त्यांना माढ्यातून असते तर अधिक चांगली संधी राहिली असती, त्या वातावरणाचा फायदा झाला असता, परंतु त्यांच्या आकलनानुसार त्यांनी परभणी निवडली. आणि मग परभणीमध्ये आज आपण जे बघतोय की महायुतीच्या माध्यमातून जो काही उमेदवार होते त्यांच्याबद्दल रोष होता, त्याचा फटका देखील परभणीमध्ये आपल्याला बघायला भेटला. अशा रीतीनं महाराष्ट्रामध्ये महायुतीचा दारुण पराभव झालेला आहे आणि महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झालेला आहे. विजय झालेला सर्वांचंच अभिनंदन आहे, ते कुठल्या जाती धर्माचे असो काय असो, आणि त्यांच्याकडनं लोकहिताची कामं व्हावीत ही आपल्या सगळ्यांच्याकडूनच अपेक्षा आहे, इच्छा आहे आणि त्यांना कामं व्हावीत यासाठी देखील आपण शुभेच्छा देऊया. परंतु बरेच निर्णायक फॅक्टर हे समोर आलेले आहेत. आता विधानसभेला असेच फॅक्टर राहतील का, तर ते ठेवण्यासाठी महाविकास आघाडी पगडे सर म्हटले त्याप्रमाणे निश्चित प्रयत्नशील राहणार आहे. ते वातावरण टिकून ठेवणं, ते परसेप्शन तशाच पद्धतीनं पुढे कॅरी करणं, याच्यामध्ये पगडे सर आपण बघितलं असेल सगळ्यांना काही ना काहीतरी मिळालेलं आहे. एनडीएला जागा जवळपास दोनशे ब्याण्णव त्र्याण्णव जागा एनडीएला मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे सरकार पुनर्स्थापनेसाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. काँग्रेसच्या जागा दुपटीनं वाढ झालेली आहे, त्यामुळे ते समाधानी आहेत. उद्धव ठाकरे समाधानी आहेत, कारण की त्यांना देखील जवळपास आठ नऊ जागा त्यांना मिळालेल्या आहेत, त्यामुळे ते देखील समाधानी आहेत. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला तेरा जागा मिळाल्या आहेत, काँग्रेस समाधानी आहे. त्यानंतर शरद पवार गटाला देखील जवळपास सात आठ जागा मिळालेल्या आहेत, ते देखील समाधानी आहेत. फक्त महाराष्ट्रातलं जे काही युनिट आहे महायुतीचं त्यांच्या जागा घटलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या गोटामध्ये चिंता चिंतेचं वातावरण या ठिकाणी दिसत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे जे काय आज ज्यांनी यश मिळवलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक फॅक्टर्स निर्णायक झालेले आहेत, अनेक जाती घटक जे आहेत ते निर्णायक झालेले आहेत आणि त्या माध्यमातून या निवडणुका लढल्या गेल्या होत्या, त्याचे निकाल आज आलेले आहेत. या निकालाचे परिणाम निश्चितपणे येणाऱ्या विधानसभेवरती देखील राहू शकतात. समीकरण बदलासाठी हा मधला काळ एक दोन महिन्यामध्ये काही नवीन समीकरण जन्माला येऊ शकतात आणि त्याच्यामुळं जे काय घडलेलं आहे ते आज आपल्या समोर आहे, ते आपण स्वीकारलं पाहिजे. जय पराजय हा होतच राहतो, निवडणुका आहेत, परंतु जी काही समीकरणं नवीन जन्माला घालण्याची गरज आहे, जे काय चुकलंय त्याचं आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि नवीन लढाईसाठी, नवीन युद्धासाठी पुढं तयार असलं पाहिजे, असं चर्चेच्या माध्यमातून आपल्याला निश्चित म्हणता येईल. तर या चर्चेसाठी आपल्याला मान्यवरांनी जो काही वेळ दिला, संजयजी तुम्हाला काय बोलायचं असेल तर थोडक्यात मांडा.
प्रवास क्रियेत आवाज क्लिअर येत नाहीये.
हा, थोडंसं लाईटचा इश्यू आहे. ठीक आहे, आपण तुम्हाला संजयजी काय मांडायचं नसेल तर मी कार्यक्रम क्लोज करतोय, वेळ झालेला आहे, मर्यादा आहे थोडीशी, आज अडचण आहे टेक्निकल. चालेल, ओके. सर्वांचं, मदने सर असतील, पगडे सर असतील, पवार सर असतील, या सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो. पुन्हा उद्या वेगळ्या विषयास आपल्याला भेटायचंय, परंतु प्रबोधनाची मोहीम आपल्याला सगळ्याला पुढे घेऊन जावी लागणार आहे, एवढं मात्र निश्चित. आपला चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतंय आजच्या निकालाचं, तुम्ही कशा पद्धतीने आकलन करताय, काय मुद्दे मांडतायत, कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की कळवा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय मल्हार. शुभरात्री.